नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण पाहणार आहोत की पौर्णिमेच्या आधी तुमची ऊर्जा कशी असणार आहे. Inkpot, owl, stork. Osho कार्ड्सद्वारे आपण पाहूया पौर्णिमेच्या आधी तुमची ऊर्जा काय असणार आहे. Turning in, change, friendliness, com comparison. Bottom of the डेकचं card आहे the source, five of wand, the chariot, The Emperor, Queen of Cup. Bottom of the डेकचं card आहे the devil. He card सांगतायत की काहीतरी अशी गोष्ट तुमच्या आयुष्यात आहे की तुम्हाला कळत नाहीये, अर्धवट काहीतरी अपूर्ण गोष्ट राहिलेली आहे जी पूर्ण होणी होणं आवश्यक आहे. ह्या बाबतीत काहीतरी ह्या दोन तीन दिवसात बदल होणार आहे. एखाद्या हुशार ज्ञानी व्यक्तीकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि हे कार्ड सांगतंय की त्यानंतर तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात कराल तुमच्या व्यवसायात, त्यामुळे तुम्हाला खूप सारी सं खूप साऱ्या संधी उपलब्ध होणार आहेत. द सोर्सचं हे कार्ड सुद्धा ह्या मार्गदर्शक व्यक्तीची ऊर्जा दाखवत आहे. म्हणजे कोणीतरी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आत्ता आहे जी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, ती त्या व्यक्तीचं मार्गदर्शन तुमच्याकरिता महत्त्वाचं आहे आणि ते मार्गदर्शन खूप मोठे बदल तुमच्या आयुष्यात आणू शकतं. तर येत्या पौर्णिमेच्या आधी तुमची ऊर्जा अशी असणार आहे की त्या मार्गदर्शनामुळे तुम्ही आत्मशोध घ्याल, तुम्ही स्वतःचं परीक्षण कराल, तुमचे विचार जिथे खूप संघर्ष करत होते, खूप सारे विचार मनात आल्यामुळे तुम्हाला निर्णय घेता येत नव्हता आणि तुम्ही त्रस्त होतात आणि तुम्हाला अडकल्यासारखं वाटत होतं, तर त्या तुमच्या स्थितीमधून ही व्यक्ती तुम्हाला बाहेर काढेल. म्हणजे त्या व्यक्तीचं मार्गदर्शन जर तुम्ही ऐकलत आणि त्याप्रमाणे जर तुम्ही वागलात तर त्यात बदल होणार आहेत. आणि म्हणूनच येत्या दोन तीन दिवसात तुम्ही स्वतःचा शोध घ्याल, आपण कुठे चुकतोय ह्याबाबत विचार कराल आणि त्यानंतर हा शोध तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा तुम्हाला खूप मोठा बदल दिसेल आणि आत्मविश्वासाने तुम्ही पुढे जाऊ शकाल. ज्या गोष्टी तुम्हाला आधी कळत नव्हत्या त्या कळतील आणि मग गोष्टी सोप्या होत जातील. The emperor आणि फ्रेंडलीनेस हे कार्ड सांगते की आधी तुम्ही जर असं तुलना करत होतात किंवा तुम्हाला जमत नसल्यामुळे तुम्ही नकारात्मक होतात, तर त्या गोष्टी दूर होतील. जी काही नकारात्मक ऊर्जा आत्ता तुमची आहे, कारण तुमच्याकडे ती ती गोष्ट कस कशी हाताळायची किंवा खूप सारे विचार मनात येत असल्यामुळे तुम्ही कन्फ्यूज आहात, कळत नाहीये तुम्हाला की काय करावं, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये बदल कसा होईल, तर जी तुलना तुम्ही करत आहात किंवा जो नकारात्मक विचार तुम्ही आधी करत होता तो जर तुम्ही दूर केला आणि ह्या व्यक्तीचं फक्त मार्गदर्शन जे आहे ते ऐकून तुम्ही जर त्याप्रमाणे कृती केली तर तुम्हाला या येत्या दोन तीन दिवसात पाहायला मिळेल की तुम्ही तुम्हाला ज्या गोष्टी अवघड वाटत होत्या त्या तुम्ही सहजपणे कराल आणि पुढे जाण्यासाठी तयार व्हाल. आधी ज्या गोष्टींमध्ये तुम्ही तुलना करत होतात त्या गोष्टी तुलना करण्यायोग्य नाही आहेत हे तुमच्या लक्षात येईल, कारण तुमची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. तुम्ही त्या गोष्टीला वेगळ्या पद्धतीने करू शकता, तुमच्या पद्धतीने तुम्ही ती गोष्ट करू शकता, म्हणून तुम्हाला तुलना करायची नाहीये. आणि हे जे कार्ड आहे ते सांगतंय की जी गोष्ट तुम्हाला त्रासदायक होत होती तीच गोष्ट आता तुम्हाला चांगले परिणाम पाहायला मदत करणार आहे, तीच गोष्ट तुमच्यासाठी फायदेशीर होणार आहे. अजून काय होणार आहे पाहूया.
Ace of Cup, Queen of Pentacle. इथे जसं म्हटलं की तुम्ही स्वतःचा शोध घ्याल आणि त्या शोधानंतर तुम्हाला काहीतरी स्वतःच्याच अंतर्ज्ञानाद्वारे असं मार्गदर्शन मिळेल की तुम्हाला तुमची चूक लक्षात येईल की आपण काय चुकीचं करत होतो आणि हे ज्ञान तुम्हाला झाल्यामुळे एक नवीन सुरुवात, एक नवं नातं तुमचं निर्माण होईल. क्वीन ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम तुम्ही जे करत आहात ते इतरांना उपयोगी कसं होईल ह्या दृष्टीने तुम्ही अनेक गोष्टी सुरू कराल, इतरांची काळजी घ्याल. नाईन ऑफ वँड. आणि हे ही काळजी घ्याल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नवीन सुरुवात कराल आणि त्यानंतर तुम्ही वाट पाहाल की आपण जे काही करतोय त्याचे काय परिणाम आपल्याला दिसणार आहेत, कसे काय रिझल्ट आपल्याला मिळणार आहेत, यासाठी तुम्ही थोडीशी वाट पाहाल. आणि त्यानंतर तुम्हाला हे जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होतील त्यानंतर तुम्हाला त्यात यश मिळेल. तुम्ही जे काही करत होतात ते योग्यच होतं हे तुमच्या लक्षात येईल आणि एक सुखी जीवन तुम्ही जगाल. म्हणजे आत्ताचा संघर्ष संपेल, जी गो गोष्ट अपूर्ण राहिलेली आहे ती पूर्ण होऊ शकेल. जी काही समस्या आहे आत्ता ती समस्या दूर होईल आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शक मिळाल्यामुळे तुम्हाला मार्ग मिळेल आणि त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.